कर्यात भागात सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग. प्रयोगशील शेतकरी संजय कुटरे यांचे मूग, उडीद, तीळ, मका पिकाला प्राधान्य. चंदगड तालुक्याच्या पूर्वेकडील कर्यात भाग हा ताम्रपर्णी नदीमुळे संपन्न झालेला असून जमीन ही सुपीक असल्याने विविध प्रकारची शेती ही चांगली होती. मात्र गेल्या काही वर्षात या जमिनीत नगदी पीक म्हणून ऊसाचे क्षेत्र प्रचंड प्रमाणात वाढत गेले. विशेषतः नदीकाठच्या क्षेत्रात सातत्याने गेली अनेक वर्षे हे एकच पीक घेतल्याने आणि पाण्याचा सतत वापर होत असल्याने रोटाकिडीचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्यात पावसाळ्यात नदी दुथडी भरून वाहते व नदीकाठची पिके पंधरा पंधरा दिवस पाण्याखाली गेल्याने पिकांचे अतोनात नुकसान होते. त्यामुळे हैराण झालेल्या शेतकऱ्यांनी अनेक प्रयोग करून बघितले. काहींनी रोट्यासाठी आपल्या जमिनी देखील खोदल्या, कीटकनाशक फवारली, पण उपयोग झाला नाही. त्यातून काही शेतकऱ्यांनी ना घेण्याचा प्रयोग केला, त्याचा थोडाफार फरक जाणवतोय. मात्र यावर किनीचे प्रयोगशील शेतकरी संजय कुटरे यांनी पिकामध्ये फेरबदल करून सेंद्रिय शेतीचा यशस्वी प्रयोग केला आहे. त्यांनी आपल्या मळवी या शेतात गेल्या वर्षी ना नफा ना तोटा ह्या तत्वावर ऊस शेत केली. त्यातून धडा घेत यावर्षी मात्र त्यांनी ऊस पिकाला फाटा देत एकवीस गुंठ्यात हिरवा मूग, उडीद, पांढरे तीळ, स्वीट कॉर्न, मका व इतर पालेभाज्या व सेंद्रिय पद्धतीने पिकवल्या असून त्यांचा हा सेंद्रिय शेतीचा प्रयोग यशस्वी केलाय. त्यांच्या या मेहनतीचे तालुका कृषी अधिकाऱ्यांनीही कौतुक केले असून प्रत्यक्ष पाहणी करून मार्गदर्शन केले आहे.
नमस्कार. अ, आज आम्ही अ, किनी येथील प्रगतशील शेतकरी संजय कुटरे अ, यांच्या प्रक्षेत्रावरती उपस्थित आहे. अ, आज या आमच्या अ, प्रक्षेत्र भेटीदरम्यान अ, आमचे मित्र अ, कृषी सहाय्यक अ, किरण पाटील तसेच मुळे साहेब आणि आपल्या येथील अ, कोवाड येथील अ, कृषी तज्ज्ञ माननीय सचिन पाटील साहेब या असा आम्ही संयुक्त पाहणी दौरा आज अ, किनी येथे संजय कुटरे यांच्या प्रक्षेत्रावर केलेला आहे. त्यांनी एकंदरीत तेवीस गुंठे अ, अ, क्षेत्रामध्ये अ, मूग असेल, उडीद असेल, अ, त्याचप्रमाणे मधुमका असेल, तसेच तीळ अशा वेगवेगळ्या मिश्र पिकांची या ठिकाणी अ, लागवड केलेली आहे. आणि या ठिकाणी पाहणी करताना अ, म्हणजे अतिशय आनंद होतो की सर्व पिकं अतिशय चांगल्या स्थितीमध्ये आहेत. आणि हा करण्याचा त्यांचा उद्देश आहे की ही मिश्र पिकं केल्यामुळे मूग असेल, उडीद असेल, ह्याचा जर पाला आपण ज- पाहिला तर जमिनीमध्ये पडल्यानंतर पुढील पिकाला सुद्धा त्याचा फायदा होणार आहे. आज आपण पाहतो की आपल्या किनी कर्यात भागामध्ये नदीकाठच्या अ, भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या ऊसासारख्या पिकाला हुमणीसारख्या अ, किडींचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव झालेला आहे. आणि आम्ही कृषी विभागाचं जे आत्ता डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अभियान म्हणून सध्या चालू आहे. त्या अंतर्गत आम्ही शेतकऱ्यांना सुद्धा अशी मूग, उडीद यासारखी पिकं घेण्यासाठी परावृत्त करत आहोत आणि अतिशय कौतुकाचं आणि आम्ही कृषी विभागाच्या वतीने कुटरे साहेबांचं या ठिकाणी अभिनंदन करतो की किनी कर्यात भागामध्ये पहिलाच प्रयोग त्यांनी अतिशय चांगला केलेला आहे. मूग उडीदमध्ये असेल, तीळ असेल किंवा मधुमका असेल, गोडमका, तर हा तेवीस गुंठ्यामध्ये खरंच सर्व शेतकऱ्यांनी पाहण्यासारखा हा प्रयोग आहे. याचे खूप फायदे आहेत. आपल्याला जर हुमणी किडीचा प्रादुर्भाव टाळायचा असेल तर अशी पिकं फेरपालट, पिकांची जी फेरपालट आपण सांगतोय, वेगवेगळ्या पिकांची, मका असेल, सूर्यफूल असेल, अशा पिकांची फेरपालट केली पाहिजे. ऊसाला पर्याय म्हणून सुद्धा ही पिकं चांगल्या प्रकारे जर आपण शास्त्रशुद्ध तंत्रज्ञानाने, कृषी तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाने जर ह्याची अशी पिकं घेतली तर निश्चित ऊसाला एक चांगल्या प्रकारचा प्र पर्याय या ठिकाणी उपलब्ध होऊ शकतो. त्यामुळे आम्ही कृषी विभागाच्या वतीने सर्वजण सर्व आपल्या चंदगड तालुक्यातील शेतकरी बांधवांना आव्हान करतो की अशा प्रकारच्या मिश्र पिकांकडे, मूग असेल, उडीद असेल, चवळी असेल, वाल असेल, घेवडा असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मका असेल, जसं मी सांगितलं सूर्यफूल, अशा वेगळ्या पिकाकडे वळण्याशिवाय आपल्याला गत्यंतर नाही. तरी सर्वांनी याकडं गांभीर्याने विचार करावा ही विनंती.